जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या TAIT 2025 संदर्भात परीक्षा जी आहे तर ती परीक्षा संदर्भात या ठिकाणी अर्ज प्रक्रिया आहे तर ती अर्ज प्रक्रिया सध्या बघा 14 तारखेपर्यंत या ठिकाणी अर्ज जे आहे तर ते भरण्यासंदर्भात मुदत ही असणार आहे. आणि ह्या दरम्यान सध्या बरेचसे उमेदवारांचे अर्ज ते ह्या ठिकाणी बघा भरले गेले नाही. कारण का की त्यांच्याकडे जे काही ज्या उमेदवारांना NCL जे सर्टिफिकेट लागतंय तर ते NCL certificate काढण्यासंदर्भात या ठिकाणी वाट बघत होते आणि ते सर्टिफिकेट सध्या बघा बहुतेक ज्या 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 उमेदवारांना सध्या NCL certificate लागू आहे अशा उमेदवारांना NCL संदर्भात जे काही अप्लिकेशन असेल तर ते केलेले आहे, परंतु सध्या जो काही सर्टिफिकेट असेल, प्रमाणपत्र असेल तर ते प्राप्त झालं नाही आणि प्राप्त न झाल्यामुळे त्यांनी जो काही 2000 या ठिकाणी 25ची जी TAIT परीक्षेचा जो अर्ज आहे तर तो अर्ज सध्या ते भरू शकले नाही, बरोबर. तर त्या अनुषंगाने या ठिकाणी महत्त्वाचं जे काही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने प्रसिद्धीपत्रक जे आहे तर ते सध्या इथं प्रसिद्ध झालेले आहे. तर ह्याच्यामध्ये बघा जो खुलासा आहे तर तो करण्यात आला आहे. हे पत्र जे आहे तर ते सध्या आत्ताचं पत्र आहे. तर ह्याच्यामध्ये बघा शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी अर्थात TAIT 2025 परीक्षेचे ऑनलाईन आवेदन भरण्यास या ठिकाणी बघा जे काही आवेदनपत्र भरण्याकरिता ज्या विद्यार्थ्यांना NCL प्रमाणपत्र काढण्यासाठी विहित मुदतीत अर्ज केला आहे अशा उमेदवारांना पोहोच पावतीनुसार अंतिम तारखेपर्यंत अर्ज भरण्यास परवानगी देण्यात येत आहे. म्हणजे ज्या उमेदवारांचं सध्या 2025साठी जे सध्या ऑनलाईन आवेदनपत्र भरण्यासंदर्भात ज्या विद्यार्थ्यांना NCL प्रमाणपत्र काढण्याची या ठिकाणी बघा गरज होती तर त्या अशा उमेदवारांना विहित मुदतीत अर्ज केला आहे अशा उमेदवारांना पोहोच पावतीनुसार अंतिम तारखेपर्यंत अर्ज भरण्यास सध्या बघा परवानगी इथं देण्यात आली आहे. परंतु त्यांनी पोहोच पावतीतील दिनांकानुसार मुदतीत NCL प्रमाणपत्र सादर करणे हे आवश्यक असणार आहे. म्हणजे इथं तुमच्याकडे NCL प्रमाणपत्र सध्या बघा काढण्यासंदर्भात जी काही पोहोच पावती असेल तर त्या पोहोच पावतीच्या आधारावर तुम्ही TAIT 2000 ह्या ठिकाणी जो काही 25चा अर्ज आहे तर तो सध्या बघा तुम्ही भरू शकतात. परंतु ह्याच्यामध्ये जी अट देण्यात आली आहे की त्या पोहोच पावतीतील जी काही तारीख असेल, दिनांक असेल तर त्या दिनांकानुसार मुदतीत NCL प्रमाणपत्र तुम्हाला सादर करणे आवश्यक राहील अशा पद्धतीने इथं सूचना देण्यात आली. तर बरेच उमेदवार NCL सध्या बघा त्यांच्याजवळ न होतं, परंतु जे काही NCL काढण्यासंदर्भात जे काही सध्या बघा पोहोच पावती होती तर त्या पोहोच पावतीच्या आधारावर बरेच उमेदवार अर्ज करू का अशा पद्धतीने कमेंट देखील विचारणा करत होते. त्या अनुषंगाने हे जे महत्त्वाचं बघा इथं शुद्धीपत्रक जे असेल किंवा प्रसिद्धी निवेदनाद्वारे जो काही खुलासा आहे तर तो इथं खुलासा करण्यात आला आहे. तर हे जे पत्र आहे तर हे सध्या बघा या ठिकाणी आजच्या दिवसाला पुणे या ठिकाणावरनं आयुक्त महोदयांच्या स्वाक्षरीने सध्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने हे पत्र सध्या इथं इश्यू करण्यात आलं आहे. तर आता ज्या उमेदवारांना NCL प्रमाणपत्र सध्या बघा लागू आहे तर अशा उमेदवारांजवळ जर त्यांच्याकडे पोहोच पावती असेल NCL प्रमाणपत्र संदर्भात तर असे उमेदवार आहे तर ते सध्या बघा या ठिकाणी विहित मुदतीत अर्ज करायचा आहे. आणि तो जो अर्ज आहे तर तो अर्ज म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की सध्या जी काही लास्ट डेट असणार आहे तर ती लास्ट डेट म्हणजे 14 तारीख सध्या बघा असणार आहे. आज आहे 12 तारीख, म्हणजे अवघ्या तुमच्याजवळ आता या ठिकाणी 2 दिवस आहे. 14 तारखेच्या रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला बघा जो काही अर्ज असेल तर तो अर्ज इथं सादर करायचा आहे ऑनलाईन. तर ह्या अनुषंगाने एक महत्त्वाची NCL प्रमाणपत्र धारक जे काही उमेदवार आहे सध्या जे वाट बघत होते की नेमका अर्ज कशा पद्धतीने करायचा, स्वतःजवळ जे NCL प्रमाणपत्र आहे तर ते सध्या बघा त्या ठिकाणी मिळालेलं नाही, तर त्यांच्यासाठी ही एक महत्त्वाची जी काही उमेदवारांना पोच पावतीनुसार अंतिम तारखेपर्यंत अर्ज करण्याची जी संधी आहे तर या ठिकाणी बघा जी संधी परवानगी असेल तर ती इथं मिळालेली आहे. तर त्या अनुषंगाने लवकरात लवकर जो काही अर्ज असेल तर तो अर्ज सध्या बघा भरून घ्या, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये बघा कोणत्याही प्रकारची अडचणी किंवा पुढे या ठिकाणी होणार नाही. परंतु जी काही लास्टमध्ये ही जी सूचना आहे तर ती सूचना देखील खूप महत्त्वाची आहे, कारण ह्याच्यामध्ये बघा जी काही पोहोच पावतीतील दिनांकानुसार मुदतीत NCL प्रमाणपत्र या ठिकाणी सादर करणे आवश्यक असणार आहे. तर ही सूचना देखील लक्षात असू द्या, बरोबर. तर त्यानुसार सध्या तरी जे अप्लिकेशन असेल तर ते अप्लिकेशन सध्या तुम्ही करू शकता. तुमच्या पावतीच्या अंतिम जे काही दिनांक असेल तर त्या दिनांकाची पर्यंत सध्या बघा तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. तर त्या अनुषंगाने हा एक महत्त्वाची जी काही अपडेट आहे तर ती अपडेट सध्या आली आहे. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. हे जे पत्र आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. तर अशा प्रकारच्या व्हिडिओसाठी वेळोवेळी भेट देत राहा. तुमचे काही कमेंट असतील कमेंट देखील करू शकतात, त्याच्यावरती योग्य तो आपण रिप्लाय देऊ. तर भेटू नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.